एव्हरीवन, मी रश्मी सोनवणे, तुमची आवडती गाऊनवाली बाई. तुमच्यासाठी मी एक खास गुड न्यूज आणली आहे. भव्य मेकअप, स्किन, हेअर आणि ब्युटी सेमिनार कोल्हापूर येथे आयोजित केलेला आहे आणि तिथे इंटरनॅशनल चार आर्टिस्ट येणार आहे तुम्हाला मेकअप शिकवण्यासाठी. आणि त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये एक हेअर आर्टिस्ट, एक स्किन आर्टिस्ट. हेअर आर्टिस्ट तुम्हाला चार हेअर कट शिकवतील आणि तसेच हेअर केमिकल ट्रीटमेंट पण कशी करावी हे पण शिकवल्या जातील. आणि स्किन आर्टिस्ट तुम्हाला पूर्ण स्किनची माहिती देऊन त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या टिप्स देतील. आणि तुम्हाला असे हे सहा आर्टिस्ट मिळून तुम्हाला विविध प्रकारचे छान छान टिप्स देतील, तुम्हाला नवीन नवीन टेक्निक शिकवतील आणि त्याच्यामध्ये मायक्रो ब्लेडिंग कसे यूज करायचे हे पण तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवल्या जाईल. हे सर्व तुम्हाला एकाच छताखाली तिथे शिकायला मिळेल आणि तुम्हाला तिथे सहा आर्टिस्टचे इंटरनॅशनल सर्टिफिकेट पण मिळणार आहे. याची फी आहे फक्त 2200 रुपये. त्याच्यामध्ये चहा, नाश्ता, जेवण तुम्हाला सर्व तिथे मिळेल. सर्वांना माहितीच आहे कोर्सेसची फी काय आहे. आणि तुम्हाला ह्या छताखाली सहा आर्टिस्ट तुम्हाला हे सर्व शिकवतील, तर 2200 रुपये म्हणजे काही खूप मोठी गोष्ट नाही आहे. आपण खूप सगळं ज्ञान तिथून मिळवणार आहे आणि खूप छान छान तिथे नवीन नवीन शिकणार आहे, सगळ्यांशी परिचय होणार आहे. तर तुम्ही म्हणाल की ताई तू कशाला सांगत आहे, कारण मी पण येणार आहे कोल्हापूर येथे दिनांक 27 आणि 28 तारखेला. तर ॲड्रेस आहे हॉटेल गोविंदपुरम, खारी कॉर्नर, मंगळवार पेठ, सी वार्ड, कोल्हापूर, महाराष्ट्र. आणि सोबतच माझ्यावर पण तिथे एक लुक क्रिएट करणार आहे राजवाडी. तर आपण भेटूयात कोल्हापूरला. ज्यांना पण इच्छा आहे त्यांनी नक्की ह्या सेमिनारमध्ये या. भेटूया आपण कोल्हापूरला 27 आणि 28 तारखेला. Bye bye.